भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थाच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमांच्या विरोधात प्रभावी आणि सातत्यपूर्ण कारवाईसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी कारवाई करीत अंमली पदार्थाचा साठा, विक्री व वितरण करणाऱ्या इसमाबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केले होते. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाने वेळोवेळी कारवाई करीत नशाखोरी व अंमली पदार्थ विक्री रोखण्याचे अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत प्रभावीपणे छापा कारवाई करून उत्कृष्ट कामगिरी केली होती. सदर अंमली पदार्थ विरोधातील सातत्यपूर्ण उत्कृष्ट कारवाईची पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी दखल घेत दिनांक 1 मे 2025 रोजीच्या महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडील अधिकारी व अंमलदार तसेच सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी कारवाई पथकाचे विशेष प्रशंसापत्र देऊन सन्मानित केले होते. त्याचप्रमाणे शुक्रवारी ज्येष्ठ सिने अभिनेते आणि वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यास सदिच्छा भेट दिली. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या तसेच सांगली जिल्हा पोलीस दलाच्या अंमली पदार्थ विरोधी सातत्यपूर्ण व उल्लेखनीय कारवाईचे जाहीरपणे कौतुक करीत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचे विशेष अभिनंदन करीत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाचा सत्कार केला. तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या आवारात सयाजी शिंदे यांनी वृक्षारोपण करीत तरुणाईला व्यायामाला आपलेसे करीत रात्रीचे मित्र सोडा व सकाळचे मित्र जोडा असा संदेश देत भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियान यशस्वी करण्यासाठी आवाहन केले.
सांगलीच्या पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी सांगली पोलीस स्टेशनने खूप चांगलं काम केलं आहे. संदीप घुगे SP साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे आणि मुख्य म्हणजे गांजा पकडलाय आणि त्या मी पहिल्यांदाच नाव ऐकतोय असले इंजेक्शन कसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलेही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली त्याचं नुकसानच होणार ना. त्यामुळे तात्पुरता फायदा बघण्याचं काही कारणच नाही. तर नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा, आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगले राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा, नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्हीच जबाबदार असाल, बाकीचं कोणी जबाबदार नाही. लवकर हार्ट अटॅक येऊन मराल, म्हणून तरी व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा, सकाळचे मित्र निवडा, मग व्यायाम चांगला कराल. व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची, ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही. चांगले उठा, दंड बैठका मारल्या की बस होतं, सुदृढ शरीर राहतं. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नशा करेल तर आपले तुमचे तुम्ही स्वतःला माराल, एवढं लक्षात. धन्यवाद.
नमस्कार. आज महात्मा गांधी पोलीस स्टेशनमध्ये ज्येष्ठ अभिनेते वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन आवारामध्ये वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये उपस्थिती देऊन महात्मा गांधी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये वृक्ष लावून वृक्ष वृद्धीसाठी सर्व जनतेने आपलं योगदान द्यावं हा संदेश दिलेला आहे. तसेच ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी पोलीस स्टेशननी जे नशामुक्ती अनुषंगाने कारवाई केली त्याचे देखील कौतुक केले. युवकांना सर्वांनी व्यसनमुक्तीच्या अनुषंगाने तसेच व्यायामाचे महत्त्व पटवून देण्याच्या अनुषंगाने देखील मार्गदर्शन केले. ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांनी सांगली जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख संदीप घुगे सर यांचे देखील कौतुक करून पुढील वाटचालीस सांगली जिल्हा पोलीस दलात शुभेच्छा दिलेल्या आहेत. आजच्या या कार्यक्रमास तनिष्क संघटनेच्या सर्व महिला पदाधिकारी उपस्थित आहेत. त्यांनी देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन आवारामध्ये वृक्षारोपण करून त्यांची सामाजिक जबाबदारी पार पाडलेली आहे. मी इथे उपस्थित असलेले सर्व तनिष्कचे पदाधिकारी व तसेच माझे सर्व पत्रकार, इथे उपस्थित नागरिक, माननीय ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे सर यांचे सर्वांचे मी सर्वप्रथम अभिनंदन, धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आपला बहुमूल्य वेळ देऊन महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन यांचे कौतुक केले व येथील वृक्षारोपण कार्यक्रमास ते उपस्थित राहिले. धन्यवाद.